तथा या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय श्री शरदचंद्र पवार साहेब, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांचा आज वाढदिवस. शिवशंकर शिक्षण प्रसारक मंडळाद्वारा संचालित डॉक्टर हेलन केलर अंधनिवासी विद्यालय लोहा, जिल्हा नांदेड या दृष्टी दिव्यांगांच्या शाळेमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस तालुका लोहा अध्यक्ष आदरणीय प्रभाकर पवार साहेब हे इथे उपस्थित आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे लोहा तालुका सर्व पदाधिकारी आणि पक्षातील सर्व उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि आपला मराठवाडा या यूट्यूब चॅनलचे प्रणेते आदरणीय गजानन दादा दांगटे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे आपण स्वागतगीत गाऊन स्वागत करणार आहोत.
इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.